ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
आप्पा घ्या. आप्पा इकडे बघा.
एवढा करा उपकार, एवढा करा उपकार. पंढरीश्वराला विनवा पंढरीश्वराला, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार. देवा नमस्कार.
देवा नमस्कार नमस्कार, एवढा करा रामकृष्ण हरी.
हरी. आज मोरशेवडी ते पंढरपूर पायदिंडी सोहळा प्रस्थान होत आहे. परमश्रद्धेय गुरुवर्य गवळी बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा संपन्न होत आहे. खऱ्या अर्थानं यासाठी या दिंडी प्रस्थानासाठी आदरणीय परमपूज्य परमादरणीय आमचे अशोकजी आप्पा गवळी, आमचे परमश्रद्धेय आमचे मार्गदर्शक गुरुवर्य युवराजजी महाराज नकानेकर, आमचे भैयासाहेब आणि समस्त गावकरी भजनी मंडळ यांच्या म, अथक परिश्रमाने हा सोहळा संपन्न होत आहे. खऱ्या अर्थानं गवळीबाबांचं नाव या खानदेशात फार मोठं उज्ज्वल आहे. एका सांप्रदायिक कुटुंबाने कसं जगावं, एका वैराग्यवानानं कसं राहावं, हा संदेश वारकरी संप्रदायाला देणारा महान कार्य जर कोणी करत असेल ते आमचे गवळी बाबा आहेत. आजपर्यंत खऱ्या अर्थानं बाबांनी जे कार्य केलं ते खऱ्या अर्थानं वाखवण्याजोगे आहे. आणि बाबांचा दिंडी सोहळा सुकर आणि चांगल्या पद्धतीने व्हावं आणि बाबांची इच्छा आहे पंढरपूरच्या पांडुरंगाचरणी मी प्रार्थना करतो की माझा खानदेश परिसर संपूर्ण Maharashtra या विश्वामध्ये बळीराजानं चांगल्या पद्धतीनं अ, रक्षण व्हावं, बळीराजाचं चांगलं राज्य यावं याच्यासाठी अ, मेघराजाला आणि इंद्रदेवाला सुद्धा प्रार्थना केली आणि पूर्णपणे वरुण राजा प्रसन्न व्हावं ही जी इच्छा या दिंडीच्या मार्फत करण्यात आली. आणि वृक्षदिंडी सोहळा सुद्धा खऱ्या अर्थानं वृक्षांची लागवड कशी होईल या दिंडीच्या मार्फत हा संदेश दिला जाते. खऱ्या अर्थानं पादुका पूजन या ठिकाणी दिनेश आठवडे रानमाळा यांच्या हस्ते झाले. भगवान आप्पा गवळी साईबाबा नगर नगरसेवक, तुळस पूजन हिरामन आप्पा गवळी अध्यक्ष वीरशैव समाज धुळे, ध्वजपूजन अशोक आप्पा जे आत्ताच आपल्यासोबत उपस्थित आहेत, जिल्हाध्यक्ष वारकरी संप्रदाय धुळे राहुल महाराज गोंधळी, दिंडीचे अध्यक्ष आहेत हरिभक्तपरायण प्रकाश महाराज उर्फ बापूनाना नगाव, दिंडीचे उपाध्यक्ष आहेत अबप केसर उर्फ नाना नगाव, दिंडीचे खजिनदार पुंजाराम अण्णा हिम्मत नगर मालेगाव, दिंडीचे भ्रमण पंढरपूर कर्नाटक आळंदी त्र्यंबकेश्वर पैठण फार मोठा असा प्रस्थान सोहळा आहे. ज्याला कोणाला संपर्क साधायचा असेल त्यांनी हरिभक्तपरायण गवळी बाबा यांचा नंबर इथं देत आहोत आम्ही तेवीस चौऱ्याहत्तर एकाहत्तर एकोणऐंशी, सदानंद गवळी त्र्याण्णव सत्तर अकरा दहा ऐंशी. पुनश्च सर्वांचं धन्यवाद आणि अशीच आमच्यासोबत आहात अशी बाबांच्या चरणी.